आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भिड्याच्या भांड्यामध्ये वेगवेगळे पदार्थ करून खाल्लेले नेहमी उत्तमच. भिड्याचं भांडं कसं असतं माहिती आहे का? एकदाच इन्व्हेस्टमेंट असते, एकदाच घेतलं की अगदी आयुष्यभर तुम्ही ही भांडी वापरू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये नवीन भिड्याचं आणलेलं आप्पे पात्र आप्पे बनवण्यासाठी अगदी एका दिवसात तयार कसं करायचं ते बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्याकडे जर खूप जास्त जुनी लोखंडी भिड्याची भांडी वगैरे असतील, त्याला गंज लागला असेल, ती वापरण्यासाठी पुन्हा तयार कशी करायचं ते सुद्धा बघणार आहोत. त्या दिवसात आप्पे पात्र तयार करून झालेलं होतं आणि त्यामध्ये मस्त आप्पे सुद्धा बघितलेला आहे. म्हणजे हा व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण आणि इन्फॉर्मेटिव्ह मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. शेवटपर्यंत पहा आणि जर आवडला तर नक्की एक लाईक करा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण भिड्याचं नवीन आप्पेपात्र आणलेलं आहे. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील हे तुम्ही कुठून घेतले, ऑनलाईन लिंक द्या. तर पुढे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची लिंक सुद्धा दिलेली आहे. मी कुठून हे घेतलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे, म्हणून व्हिडिओ